Anganwadi supervisor बनण्यासाठी नेमकं कोणत्या पुस्तकातून अभ्यास करायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही अंगणवाडी सुपरवायझर त्या ठिकाणी बनू शकाल? तर याच्यासाठी तुम्हाला खास म्हणजे मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण हे जे दोन पुस्तक आहे ते बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकातून तुम्ही अभ्यास करू शकता. आणि गणित आणि बुद्धिमत्ता, ज्याच्यामध्ये बुद्धिमत्ता जे आहे खास करून तुम्ही सतीश वसे सर यांच्या पुस्तकातून अभ्यास करू शकता, म्हणजे जास्तीत जास्त गुण तुमचे कव्हर होणार आहेत. तसंच सामान्य ज्ञानसाठी तात्याचा ठोकळा आहे आणि I C D जो विषय आहे तो डबल अकॅडमी पुणेच्या या ठिकाणी नोट्स आहेत त्याच्यामधून करू शकता. तसंच डबल अकॅडमीनं सात हजार एम सी क्यूसुद्धा I C D एसचे तयार केलेले आहेत. पोषण अभियानचे जेवढे काही टॉपिक्स आहेत ते सगळे त्यात घेतलेले आहेत. आतापर्यंत आपले जवळपास पाचशे विद्यार्थी या ठिकाणी I C D S supervisor या चार वर्षामध्ये लागलेले आहेत. तसंच याच्यासाठी स्पेशल मेंटरशिप बॅच आणि रेग्युलर बॅच दोन्ही बॅचेस या ठिकाणी आपण घेत आहे, जेणेकरून त्या बॅचमध्ये तुमचा परिपूर्ण अभ्यास होणार आहे. तर या बॅचला जॉईन करण्यासाठी तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करून रेग्युलर आणि मेंटरशिप दोन्ही बॅच तुम्ही त्या ठिकाणी माहिती घेऊ शकता. आपण व्हिडिओ जो आहे हा आपल्या मित्रमैत्रिणींना यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा अंगणवाडी सुपरवायझरचा सिलेबस आणि पुस्तक यादी कशा प्रकारे असते याची माहिती त्या ठिकाणी होणार आहे. Thank you.